संपूर्ण देशात नमो चषकाचा उमंग असताना देवरी आमगाव येथे नमो चषक दोन हजार चोवीस क्रीडा महोत्सवाचा शुभारंभ अशोक नेते खासदार गडचिरोली चिमूर यांच्या हस्ते माजी आमदार संजय पुराम यांच्या विशेष उपस्थितीत पार पडला. यावेळी क्रिकेट आणि कबड्डीचे मोह खासदार अशोक नेते आणि माजी आमदार संजय पुराम यांना आवरता आला नसून चक्क खासदार यांनी क्रिकेटचे फटके मारत नमो चषकात भाग घेतला. यावेळी माजी आमदार खासदार यांच्यात कबड्डीचा सामना रंगला होता. या नमो क्रीडा महोत्सवात कबड्डी, क्रिकेट, बॅडमिंटन, पाच किलोमीटर रनिंग स्पर्धा, महिला तीन किलोमीटर रनिंग स्पर्धा, चित्रकला स्पर्धा अशा मोठ्या स्वरूपात बक्षीस असणार आहे. क्रीडाप्रेमींकरता अत्यंत आनंदाची बातमी अशी की नमो चषक या क्रीडा स्पर्धेत मोफत सहभाग घेता येईल आणि अनेक मोठमोठे बक्षीस पटकावता येणार आहे.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नमो चषक दोन हजार चोवीस या माध्यमातून खेळाचं आयोजन करण्यात आलं. त्याच अनुषंगाने गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रातील देवरी आमगाव विधानसभेत नमो चषकाचं आयोजन करण्यात आलं. आज देवरी या ठिकाणी आणि आमगाव या ठिकाणी खेळाचं उद्घाटन केलेलं आहे. माझ्यासोबत या क्षेत्राचे लोकप्रिय माजी आमदार संजूभाऊ पुराम आणि आमचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. आणि आम्ही या ठिकाणी जवळजवळ आठ ते दहा खेळाचं आम्ही आयोजन केलेलं आहे, ज्यामध्ये क्रिकेट आहे, कबड्डी आहे, खो खो आहे, व्हॉलीबॉल आहे, बॅडमिंटन आहे, मॅरेथॉन आहे इत्यादी स्पर्धा आयोजित केलेल्या आहे आणि या स्पर्धा आमच्या पार पडणार आहे.